नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्जमाफी याबाबत सरकारचा सर्वात मोठा निर्णय, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी समुदायासाठी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. कर्जमाफीच्या प्रलंबित मुद्द्यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट भूमिका मांडून शेतकऱ्यांच्या मनातील शंकांचे निरासन केले आहे. गेल्या अनेक महिन्यापासून कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना आता निश्चित आश्वासन मिळाले आहे. बघा तर मंडळी, राज्याच्या राजकीय वातावरणात आणि कृषी क्षेत्रातील भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणारा कर्जमाफीचा विषय पुन्हा एकदा केंद्रस्थानी आला आहे. या निर्णयामुळे हजारो शेतकरी कुटुंबाचे आर्थिक भविष्य निश्चित होणार आहे. बघा तर मंडळी, शेतकऱ्यांच्या दीर्घकालीन प्रतीक्षेला अंत. या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेऊया. अनेक महिन्यापासून राज्यातील शेतकरी बांधव कर्जमाफीच्या आशेवर जीवन जगत होते. यापूर्वी मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांनी वेळ आल्यावर योग्य निर्णय घेतला जाईल असे विधान केले होते. परंतु शेतकरी समुदायामध्ये या निर्णयाला विलंब होत असल्याची चिंता व्यक्त होत होती. बघा तर मंडळी, बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली विविध शेतकरी संघटनांनी सरकारवर दबाव आणण्याचे प्रयत्न केले आहे. या आंदोलनामुळे कर्जमाफीचा मुद्दा अधिकच तीव्र बनला होता. अशा परिस्थितीत सरकारी मंत्र्यांनी संयमशीलतेने प्रतिक्रिया दिली आणि योग्य वेळी निर्णय घेण्याचे आश्वासन दिले होते. शेतकरी वर्गामध्ये ही चिंता होती, या कर्जमाफीचा निर्णय पुन्हा पुढे ढकलला तर जाणार नाही ना? या सर्व शंकांना उत्तर देत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एका सार्वजनिक मंचावर महत्त्वपूर्ण विधान केले आहे. बघा तर मंडळी, मंत्र्यांची स्पष्ट आणि निर्भीड भूमिका आपण पाहणार आहोत. महसूल मंत्री बावनकुळे यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमादरम्यान अत्यंत स्पष्ट आणि निर्भीड भाषेत आपली भूमिका मांडली आहे. त्यांनी निसंदिग्धपणे सांगितले की शेतकऱ्यांना कर्जमाफी अवश्य दिली जाणार आहे, मात्र या कर्जमाफीचा लाभ सर्वांना मिळणार नाही हे देखील त्यांनी स्पष्ट केले. मंत्र्यांनी यावेळी जाहीर केले की या योजनेत गरजू शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. केवळ कृषी कार्यासाठी घेतलेल्या कर्जांनाच कर्जमाफी लागू होईल. त्यांनी ठोस उदाहरण देत स्पष्ट केले की जे लोक शेती कर्ज घेऊन त्या पैशातून लक्झरी वाहने खरेदी करतात, फार्म हाऊस बांधतात किंवा रिअल इस्टेट व्यवसायात गुंतवणूक करतात, अशा व्यक्तींना कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. या विधानामुळे स्पष्ट झाले की सरकारचा हेतू केवळ प्रामाणिक आणि गरजू शेतकऱ्यांना मदत करण्याचा आहे. ही योजना फक्त खऱ्या अर्थाने शेतीमध्ये गुंतलेल्या शेतकऱ्यांसाठी राखीव ठेवली जाणार आहे. बघा तर मंडळी, उच्चस्तरीय समिती स्थापनेची घोषणा आपण पाहणार आहोत. कर्जमाफीच्या योजनेत पारदर्शकता आणि न्याय सुनिश्चित करण्यासाठी सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. महसूल मंत्र्यांनी जाहीर केले की या कामासाठी एक विशेष उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे. ही समिती कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल, त्यांची पात्रता काय असेल, अटी शर्ती काय असतील यावर सखोल अभ्यास करून निर्णय घेणार आहे. या समितीमध्ये मंत्रिमंडळ पातळीवर अनेक मंत्री सहभागी असणार आहेत, ज्यामुळे निर्णय घेताना सर्व पैलूंचा विचार केला जाणार आहे. या पद्धतीने सरकार कोणत्याही निर्णयात संपूर्ण पारदर्शकता राखण्याचा प्रयत्न करत आहे. समितीच्या माध्यमातून घेतलेला निर्णय अधिक न्यायमुक्त आणि तर्कसंगत असतील अशी अपेक्षा आहे. बघा तर मंडळी, शेतकरी नेत्यासोबत महत्त्वाची बैठक या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कर्जमाफीच्या मुद्द्यावरील महत्त्वाचा टप्पा म्हणजे शेतकरी नेते बच्चू कडू यांच्यासोबत होणारी बैठक. महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केले की येत्या काही दिवसात त्यांच्या दालनात संध्याकाळपासून रात्रीपर्यंत एक विस्तृत बैठक आयोजित केली जाणार आहे. या महत्त्वपूर्ण बैठकीत बच्चू कडू यांच्यासोबतच इतर संबंधित मंत्री देखील सहभाग घेणार आहेत. बैठकीमध्ये शेतकरी आंदोलनातील मुद्दे, त्यांच्या समस्या आणि कर्जमाफीच्या अटी शर्तीवर सविस्तर चर्चा केली जाणार आहे. या बैठकीतून कर्जमाफीच्या अंतिम स्वरूपाबाबत ठोस निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. शेतकरी नेत्यांच्या सूचना आणि मागण्याचा विचार करून योजनेत अवश्य बदल केले जाऊ शकतात. बघा तर मंडळी, विधिमंडळ अधिवेशनात अंतिम घोषणा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्य विधिमंडळाचे आगामी पावसाळी अधिवेशन कर्जमाफीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या अधिवेशनामध्ये कर्जमाफीबाबत सरकारचा अंतिम निर्णय जाहीर केले जाण्याची प्रबल शक्यता आहे. महसूल मंत्र्यांनी सांगितले की कर्जमाफीचा निर्णय यापूर्वीच घेण्यात आला होता, परंतु तो आता अधिकृतरित्या विधिमंडळाच्या मंचावर मांडण्यात येईल. यामुळे निर्णयाला संवैधानिक मान्यता मिळेल आणि त्यांची अंमलबजावणी अधिक प्रभावी होईल. या घोषणेमुळे कर्जमाफीचा निर्णय नेमका काय असेल, कोणत्या अटी शर्ती असतील, आता शिगेला पोहोचली आहे. शेतकरी समुदाय या अधिवेशनाकडे मोठ्या आशेने पाहत आहे. इतर कल्याणकारी योजनांची घोषणा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या कार्यक्रमात महसूल मंत्र्यांनी कर्जमाफी व्यतिरिक्त इतर काही महत्त्वाच्या घोषणा देखील केल्या आहेत. त्यांनी जाहीर केले की राज्य सरकारने लाडक्या बहिणीसाठी दिले जाणारे आर्थिक लाभ पूर्वीपेक्षा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी 6 महिन्याच्या कालावधीसाठी दिले जाणारे अनुदान आता वाढवून दरमहा अधिक रक्कम दिली जाणार आहे. या निर्णयामुळे महिला सबलीकरणाला अधिक बळकटी मिळेल. त्याचबरोबर मंत्र्यांनी आणखी एक महत्त्वाची घोषणा करत सांगितले की शेतकऱ्यांना पुढील काही वर्षे वीज बिल माफ करण्यात येईल. ही योजना देखील सरकार लवकरच अंमलात आणणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार लक्षणीयरित्या कमी होईल. पारदर्शकता आणि न्यायाची हमी या संदर्भात सविस्तर बघूया. एकूणच विचार केला तर शेतकऱ्यांसाठी सरकारने अनेक सकारात्मक पावले उचलली आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये पारदर्शकता राखण्यासाठी आणि चुकीच्या पद्धतीने लाभ घेण्यासाठी व्यक्तींना दूर ठेवण्यासाठी सरकारने कडक निकष आणि तपासणी यंत्रणा स्थापन करण्याची भूमिका घेतली आहे. या दृष्टिकोनामुळे शेतकऱ्यांच्या मनातील संभ्रम दूर होऊन आणि खऱ्या अर्थाने गरजू असलेल्या शेतकऱ्यांना योग्य मदत मिळेल. फसवणूक करणाऱ्यांना कोणताही लाभ मिळणार नाही याची खात्री दिली जात आहे. बघा तर मंडळी, भविष्यातील अपेक्षा आणि शिफारशी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्यातील शेतकरी बांधवांनी आता धैर्य धरून सरकारकडून होणाऱ्या अधिकृत घोषणांची प्रतीक्षा करावी. सध्याच्या परिस्थितीत सरकारचा कल स्पष्टपणे शेतकऱ्यांच्या हितसंबंधाच्या बाजूने आहे. कर्जमाफी, वीज बिल माफी आणि महिलांसाठी योजनांची वाढ हे सर्व निर्णय ग्रामीण भागातील लोकांसाठी मोठा दिलासा देणार आहे. या योजनेचा एकत्रित परिणाम ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यास मदत करेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.